सर्व हरभरा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी बातमी, आजच्या दिवशी जे काही हरभरा बाजारभाव आहेत ते त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटला आहे, त्यामध्ये नागपूर असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, नगर असेल, वर्धा असेल, लातूर असेल, जालना असेल, अशा सर्वच बाजार समितीतील बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे चाळीसगाव. आवक झालेली आहे 80 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे चाळीसगाव बाजार समितीमध्ये 4900 रुपये, ते जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 5400 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे निलंगा. आवक झालेली आहे 185 क्विंटल. बाजारभाव भेटला आहे 5300 रुपये आणि सर्वात जास्त बाजारभाव भेटला आहे 5400 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मुंबई. आवक झालेली आहे 701 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 8800 रुपये. सर्वात जास्त बाजारभाव हा मुंबई बाजार समितीत त्या ठिकाणी हरभऱ्याला भेटलेला आहे. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झालेली आहे 126 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटलेला आहे 5200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटलेला आहे 5600 रुपये क्विंटल. बघा, यापुढची बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे 6000 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7500 रुपये. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे सेलू. आवक झालेली आहे 3135 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे हरभऱ्याला 5400 रुपये क्विंटल. बघा, यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे 10140 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय अमरावतीमध्ये 5500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 6000 रुपये क्विंटल. बघा, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे कारंजा. आवक झालेली आहे 1740 क्विंटल. याच्यामध्ये कमीत कमी बाजारभाव भेटतोय तो 5520 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 5520 रुपये क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झालेली आहे 1150 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय हिंगोलीमध्ये 5435 रुपये. बघा, यापुढची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अहिल्यानगर. आवक झालेली आहे 360 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय हरभऱ्याला 4200 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय हरभऱ्याला 5700 रुपये क्विंटल.